आज मी तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. इतके सोपे आणि कमी साहित्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने हाताला चटके न बसता इतके छान खुसखुशीत नरम सॉफ्ट असे हे लाडू मी तुम्हाला तिळाचे बनवून दाखवणार आहे. ह्या संक्रांतीला नक्की तुम्ही अशा पद्धतीने हे तिळाचे लाडू ट्राय करा. सगळेजण आवडीने खातील आणि विचारतील सुद्धा की हे कसे बनवले. झटकीपट बनवता येतात, काही जास्त कुटाणा नाही. अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला हे तिळाचे लाडू दाखवणार आहे. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि लागणारं साहित्य. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे बघू शकता, इकडे एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, आपला साधा गूळ आहे. त्यानंतर इकडे मी 1.5 वाटी सफेद तीळ घेतले, सगळीकडेच आता मार्केटमध्ये आलेले आहेत संक्रांतीसाठी. इकडे मी 1.5 वाटी सफेद तीळ आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. कसं मी थोडेसे लाडू बनवते त्यामुळे मी हे सगळं साहित्य थोडं थोडं घेतलं आहे. थोडं इलायची पावडर आणि हे 1-2 चमचे आपल्याला तूप लागणार आहे, बस. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच लागणार नाही. शेंगदाणेसुद्धा ऑप्शन आहे, नाही वापरलं तरी हरकत नाही. तर काय करायचं, सुरुवातीला मंद आचेवर, अगदी मंद आचेवर तापून घ्यायचे अगोदर कढाई पॅन आणि मग हे तीळ जे आहेत ना हे भाजून घ्यायचे. तिळाचे 2 क्वांटिटी असतात, म्हणजे रंग सफेद असतात, थोडासा तांबूस रंगसुद्धा भेटतो. तर हा सफेद रंगाचा तीळ ना खूप छान आहे, तर हा नक्की वापरा लाडू बनवण्यासाठी किंवा तिळाची वडी बनवण्यासाठी. याला असं भाजून घ्यायचं व्यवस्थितपणे, म्हणजे अगदीच हे नाही करायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं, अगदी थोडा वेळ फक्त 1-2 मिनटं याला भाजून घ्यायचं. म्हणजेच बोलायला गेलं तर फक्त शेक द्यायचा थोडासा, याचा नॉर्मली रंग चेंज झाला, थोडेसे तीळ असे उडायला लागले की समजून जायचं हा याच्यामध्ये कडकपणा तयार झाला आहे आणि रंग याचा चेंज झाला आहे. पाहू शकता मस्त भाजून निघलेले आहेत, क्रिस्पी झालेत. आता हे काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आणि हे सुद्धा नॉर्मलच भाजून घ्यायचे, काही असं करपून द्यायचे नाही जास्त, नाहीतर कडवटपणा तयार होतो लाडवामध्ये. हे बघा, हे असं थोडेसे असे टरफल निघायला लागले, सालटे निघायला लागलं की समजून जायचं हे व्यवस्थित भाजले गेले. हे छोटे छोटे असे स्पॉट्स आले ना याच्यावर की मग हे काढून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. आता तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत चांगले नॉर्मल आपले मंद गॅसवर. तर सुरुवातीला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे वाटून घ्यायचे. शेंगदाण्याचं तुम्ही उखळमध्ये सुद्धा कूट करू शकता, बारीक करायचं नाही, फक्त जाडसर असे अख्खे अख्खे थोडे थोडे अर्धे अर्धे शेंगदाणे राहिले पाहिजेत. हे बघा, अगदी पावडर नाही करायची, थोडंसं शेंगदाण्याचे दिसलेच पाहिजेत. कसं तिळाला लाडवाला बघा कोटिंग असते शेंगदाण्याची, ती दिसून आली पाहिजे. आता पॅनमध्ये मंद गॅसवर 1-1.5 चमचा साजूक तूप टाकायचं. हे बघा, आता याच्यामध्ये मी 1-1.5 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे.
हे असं इकडे मी 1-1.5 चमचा किंवा 2 चमचे छोटे साजूक तूप टाकले आणि 1 वाटी इकडे मी गूळ टाकलेला आहे. मार्केटमध्ये चिक्कीचा गूळसुद्धा भेटतो बघा, तो सुद्धा तुम्ही इकडे वापरू शकता, पण मी इकडे हा नॉर्मल वापरते 1 वाटी. तीळ थोडेच आहेत आणि शेंगदाणेसुद्धा थोडे बोलायला गेलं तर फक्त थोडेच लाडू बनवायचे आहेत मला, त्यामुळे मी हे सगळं साहित्य थोडं थोडं घेतलं आहे. आता हे सगळं याला मेल्ट करायचं. जोपर्यंत गूळ आपला असा पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत याला हलक्या हाताने मिक्स करत राहायचं. पाहू शकता तुम्ही कसा हा गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला लागलेला आहे आणि छानपैकी याचा असं बुडबुडे तयार व्हायला लागलेले आहेत. चेक पण करू शकता वाटीमध्ये पाणी घेऊन, जाडसर अशी गोळी तयार झाली गुळाच्या पाकाची की समजून जायचं आपला हा गूळ तयार आहे. तर परफेक्ट झालेला आहे. मस्त याचा बघा कसं मग छान अशी बुडबुडे तयार झालेले आहेत आणि कलरसुद्धा इतका भारी तयार झालेला आहे. तर बस आता ह्या स्टेजवर गॅस बंद करायचा, लगेच बंद करायचा, जास्त वेळ चालू ठेवायचा नाही, नाहीतर गूळ पूर्णपणे आटून जाईल आणि चिटकला जाऊ शकतो. तर व्यवस्थित असा हा गुळाचा पाक जास्त नाही तयार करायचा, हा पाक नाहीच आहे, फक्त गूळ असा वितळलेला आहे. तर झालेला आहे परफेक्ट. पाहू शकता तुम्ही याचा किती रंग चेंज झाला आहे. लगेच भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, अजिबात वेळ न घालवता हे सगळं मिश्रण लगेच झटकेपट असं पटापटा मिक्स करायचं. इलायची पावडरसुद्धा इथे टाकून घ्यायची, जायफळ पूडसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जितक्या लवकर होईल तितकं पटापटा याला मिक्स करून घ्यायचं, नाहीतर गूळ कसा आकसला जातो, लगेच मग याच्यामध्ये कडकपणा तयार होऊ शकतो. हलक्या हाताने याला असं मिक्स करायचं व्यवस्थितपणे. गॅस बंद केला तरी हरकत नाही आणि ठेवला तर फक्त चालू जास्त कमी ठेवायचा बस. हे बघा असं मिक्स करत राहायचं याला, छानपैकी असं याचं बॅटर तयार होतं. बस आता झालेला आहे आपला हा बॅटर लाडवाचा तयार. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया गरमागरम. आणि फ्रीजमधलं थोडंसं पाणी वाटीमध्ये घ्यायचं काढून, हाताला चटके न बसायचं एक मी तुम्हाला ट्रिक सांगते. इकडे मी पाणी काढून घेतलं आहे बघा फ्रीजमधलं थोडंसं थंड. आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढते. हे असं बॅटरचं टेक्स्चर ठेवायचा, म्हणजे पटापटा लाडू बांधता येतात. हे बघा गरमच आहे, म्हणजे इतकं पण नाही, थोडंसं नॉर्मल आहे. थंड पाणी लावायचं आणि एक पटकन असं एक गोळी घ्यायची आणि असं हे बघा असं खालीवर करत राहायचं, एका हाताने दुसऱ्या हातावर, एका हाताने दुसऱ्या हातावर असं करत राहायचं. ही एक ट्रिक मी तुम्हाला सांगते लाडू बांधायची. कुठेच आपल्याला हाताला चटका जाणवत नाही, अजिबात जाणवत नाही, थंड हात असतो आणि पट्टापट्टा हे लाडू असे पॅक होतात, गोल आकार याचा तयार होतो. पाहू शकता तुम्ही डोळ्यासमोर आहे किती आपला हा लाडवाचा आकार सुंदर असा गोल आकार झालेला आहे. गरमागरम असताना सुद्धा हा इतका छान लाडू तयार झालेला आहे. ही खूप सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवली. लगेच गार पाणी लावायचं, हे बॅटर घ्यायचं आणि असं करत राहायचं, पटापटा करायचं, जितकं लवकर होतात तितकं लवकर तुमचा हा लाडू तयार होईल.
बस असं गोल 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 फिरवत राहायचं, असं खालीवर खालीवर, ह्या हातावर त्या हातावर करत राहायचं, म्हणजे आपल्या हाताला चटका असं काही जाणवत नाही जास्त. हे बघा, हे असं करायचं, सेम प्रोसेसनी करा, तुम्हाला खूप सोपी वाटेल ही पद्धत. कधीही झटकीपट तुम्ही हे लाडू करू शकता, काही जास्त टेन्शन नाही, काय नाही. आणि मग नॉर्मल झालं की आपल्याला आकार ह्याला देता येतो. हे बघा, हे असं म्हणजे असं केल्याने ना आपल्याला चटका जाणवत नाही. तुम्ही डोळ्यासमोर पाहू शकता आपले लाडू किती सुंदर तयार झालेले आहेत. हे अशा ट्रिकनी परत एकदा दाखवते. असं गरम गरम घ्यायचं, गार हात असतो आपला त्यामुळे चटका जाणवत नाही. आणि असं असं घुमवत राहायचं, याला खाली वर असं एका हातावर त्या हातावर तळ हातावर चेंज करत राहायचं आणि पटापटा लाडू असे हे गोलाकार करत राहायचं, अजिबात जाणवत नाही चटका. खूप सोपी पद्धत आणि मला तर खूप आवडलेली आहे. मी सुद्धा पहिल्यांदा ट्राय केली, मनात आलं आणि करत बसले असेल. हे बघा, पण नक्की ट्राय करा, खूप मस्त पद्धत आहे लाडू बांधायची. हे बघा किती छान झालाय आपला लाडू हा तयार. वाटते का हे आपण हाताने असं न आवळता तयार केलेला लाडू आहे. सगळे आता हे लाडू बांधून घेते झटकीपट तुमच्यासमोर बघा, झटापटा मी करून घेतलेले आहेत लाडू. हे असे अजिबात जाणवत नाही हा चटका, अजिबात जाणवत नाही. हे असं आपण असं फेकलं जातो वर खाली, हाताहून त्या हातावर केलं की मग ते आपल्या हाताला जाणवत नाही. बस अशा पद्धतीने ट्राय तरी करून बघा एकदा, इतके भारी वाटत नाही, करायला सुद्धा मजा येईल. झाले आता हे बघा, ते इतके सारे मी तुमच्यासमोर करून दाखवले आहे. पद्धत आवडली असेल ही लाडू बांधायची तर नक्की ट्राय करा. हे बघा, तर सगळे हे बांधून घेते पटापटा. इतके सारे लाडू बघा किती छान सुंदर असे मी हे बांधून घेतलेत. त्याच पद्धतीने सगळे घेतलेत, लहान मोठे. आता जसा बॅटर हातात आलाय तसं याचा आकार झालाय, काही हरकत नाही. पण इकडे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला हा तिळाचा लाडू तयार झाला आहे. काही जास्त न कुटाणा करता, ना हाताला चटके लागता, ही सोप्या पद्धतीने अगदी छान पद्धतीने मी तुम्हाला हे लाडवाची रेसिपी दाखवली. तिळाचे लाडू खुसखुशीत गरमागरम हे लाडू आता ओले आहेत त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून तितका खुसखुशीतपणा तयार झालेला नाही, पण जसा जसा वेळ जाईल ना ह्याच्यामधला कडकपणा खुसखुशीतपणा तयार होतो. एक अर्धा एक तास तरी याला वेळ द्यायला लागतो. हे बघा, आता मी हे ठेवून देते थोडा वेळ, फक्त 5-10 मिनटं, आणि मग परत दाखवूया आपण. आता हे मी ठेवून दिलेलं आहेत आणि 10-12 मिनटामध्ये परत एकदा मी तुम्हाला हे लाडूचा टेक्स्चर दाखवते. तर इकडे पाहू शकता मकर संक्रांतीसाठी हे असे तिळाचे लाडू भरपूर क्वांटिटीमध्ये करा आणि सगळ्यांना आनंदाने वाटा. बघा किती तारीफ करतील तुमची आणि विचारतील पण करतील की इतके भारी लाडू कसे बनवले तू. हे बघा, असा मस्त याच्यामधला कडकपणा तयार झाला, खुसखुशीतपणा बघू शकता, आतमध्ये इतका मस्त कडकपणा तयार झाला आहे. तोंडात टाकल्या टाकल्या असा पसरला जातो, म्हणजे एकदम असा सॉफ्टी आहे, असा क्रंची आहे लाडू हा. नक्की ट्राय करा तुम्ही अशा पद्धतीने, सगळेजण खुश होतील. तर मला तो खूप आवडला. मी पहिली बाईट्स खाल्ली ना, पूर्णपणे असा तोंडामध्ये पसरला गेला, म्हणजे फुटला गेला लगेच.
तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही तिळाची लाडूची रेसिपी? आवडली असेल पद्धत बनवायची प्रक्रिया तर नक्की ट्राय करा. संक्रांतीला हे भरपूर क्वांटिटीमध्ये तिळाचे लाडू तर मला तर खूप आवडले आणि स्पेशली माझी ती पद्धत मला खूप आवडली. आता मला कधीही मन झालं की मी ह्याच पद्धतीने करणार आहे. खरं तर मला ह्या आईने सांगितलं की अशी पद्धत वापरून बघ, ती तुम्हाला शेअर केलेली आहे. तर खूप सुंदर असा हा तिळाचा लाडू, असं वाटतं रेडीमेड आणला, इतका सुंदर आहे. असं करायचं आणि लाडू बांधायचे, मस्त झालेले आहेत. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लगेच झटकेपट हे लाडू बनवा आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा लाडू तुमच्यासाठी. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.